स्वामी समर्थ अनुभव कथा. एकदा अक्कलकोटमध्ये एक भक्त स्वामी समर्थांच्या दर्शनाला आला. तो भक्त मनाने अत्यंत निराश होता. आयुष्यात त्याला अनेक अडचणी येत होत्या. व्यवसायात तोटा, कुटुंबात भांडणं, शरीरावर आजार आणि मनात कायमची खिन्नता. माझं काहीही नीटच होत नाही, मी कितीही प्रयत्न केला तरी अपयशच येतं, असे तो मनाशी विचार करत होता. स्वामी समर्थांच्या दर्शनाने कदाचित माझं दुःख कमी होईल या आशेने तो स्वामींच्या दरबारात आला. स्वामी समर्थ त्यावेळी वटवृक्षाखाली बसले होते. डोळ्यांत अपार तेज, चेहऱ्यावर विलक्षण शांतता आणि ओठांवर हसू होतं. भक्ताने त्यांच्या पायांवर नमस्कार केला आणि आपल्या आयुष्याची सारी कहाणी सांगू लागला. तो बोलत असताना त्याचे डोळे पाणावले. स्वामी, माझं काहीही नीट होत नाही. देवाला कितीही प्रार्थना केली तरी माझी दुःख कमी होत नाहीत. आता मला जगायचं की नाही याचाही निर्णय घेता येत नाही, असे तो म्हणाला. स्वामी समर्थ त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होते. काही वेळ शांत बसून ते अचानक म्हणाले, अरे बाळा, तुझं दुःख हे बाहेरचं नाही, ते तुझ्या मनात आहे. तू देवावर विश्वास ठेवतोस, पण तुझा विश्वास डळमळीत आहे. श्रद्धा म्हणजे अखंड विश्वास. जेव्हा मनापासून देवाला शरण जातोस तेव्हा संकट पळून जातात. तुला हवी ती कृपा तुला मिळेल, पण तुझं मन शांत असलं पाहिजे. स्वामींनी जवळच पडलेला एक दगड उचलला आणि म्हणाले, हा दगड जड आहे, बरोबर? पण जर तुला तो बराच वेळ धरून ठेवायला लावला तर हात दुखायला लागेल. तसेच तुझ्या मनातील चिंता आहेत, त्यांना सोडून दिलंस तर हलकं वाटेल, पण धरून ठेवलीस तर यातना वाढतील. त्या भक्ताच्या डोळ्यांत प्रकाश आला. त्याने स्वामींना नमस्कार केला आणि परतताना त्याच्या मनात नवी उमेद निर्माण झाली. काही दिवसांनी त्याच्या आयुष्यातील अडचणी एक एक करून दूर होऊ लागल्या. व्यवसायात त्याला नफा मिळाला, कुटुंबात पुन्हा एकत्रता आली आणि त्याच्या मनात शांती निर्माण झाली. तो भक्त नेहमी सांगू लागला, माझं आयुष्य बदललं ते स्वामी समर्थांच्या कृपेने. त्यांनी मला शिकवलं की श्रद्धा, सबुरी आणि शरणागती हीच खरी गुरुकिल्ली आहे. ही कथा आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठी असली तरी स्वामी समर्थांवर मनापासून विश्वास ठेवला तर जीवनात मार्ग नक्की सापडतो. स्वामींचा अनुभव म्हणजे केवळ चमत्कार नव्हे, तर आपल्या मनाला योग्य दिशा देणारा दीपस्तंभ आहे. स्वामी समर्थ महाराज की जय.